जेसीआय खेड आयोजित जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीसचे महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री तथा दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते दिमाखात उद्घाटन संपन्न झालं. यावेळी जेसीआय खेड परिवाराचे अध्यक्ष जेसी अमर दळवी यांचे योगेशदादा कदम यांनी आभार मानले. गोळीबार मैदान खेड येथे आयोजित करण्यात आलेल्या या भव्यदिव्य कार्यक्रमात समस्त खेडवासीय उपस्थित होते. जेसीआय मार्फत करण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांचे यावेळी कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख प्रमोद कांबळे तसेच यावेळी उपस्थित उद्योजक विलासभाई बुटाला, उपविभागीय अधिकारी शिवाजी जगताप, तहसीलदार सुधीर सोनावणे, पोलीस निरीक्षक नितीन भोयर आणि मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
पण मी नक्कीच अशा विविध उपलब्ध्या आपण खेड शहरासाठी आपण उभ्या करू शकतोय, नक्कीच त्याचं मला समाधान आहे. आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी मला वाटतं हे दुसरं वर्ष असेल की मला दुसरं की तिसरं वर्ष असेल, माझ्या हस्ते आपण सर्वांनी जे सी आय फेस्टिवलचं उद्घाटन केलं आहे, सन्मान आपण मला दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून मी आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
नमस्कार. खेडवासीय वर्षभर ज्याची आतुरतेने आपण वाट पाहत असतो असा असणारा क्षण आज खऱ्या अर्थाने आलेला आहे. जेसी फेस्टिवलचं आज उद्घाटन आपले महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री सन्माननीय श्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते नुकतंच पार पडलेलं आहे. आणि या जेसी फेस्टिवलच्या निमित्तानं जे सी आय खेड हे एक सामाजिक उपक्रम राबवत असते. आज आपण सुगदरमधील एक महिला आहेत, या महिलेला आपण या ठिकाणी योगेशदादांच्या हस्ते घरघंटीचं घरघंटी प्रदान केलेली आहे, जेणेकरून त्यांना आपल्या त्यांचे एक उपजीविकेचे साधन आपण खेड जे सी आयच्या वतीने त्यांना निर्माण करून दिलेले आहे. तसंच आजचा पहिला दिवस उद्घाटनाचा आहे. उद्यापासून सतत पाच दिवस वेगवेगळे कार्यक्रम जे सी आयने या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. त्यातला बुधवारचा उद्याचा कार्यक्रम खेडवासियांसाठी लाईव्ह ऑर्केस्ट्रा दांडिया नाईट हा असणार आहे. आणि पुढील पाच दिवस जशी गेली बावीस वर्ष खेड खेडमधील सगळे नागरिक सगळ्या नागरिकांनी जशी खेडला खेड जे सी आयला साथ दिले, अशीच मी आवाहन आपल्या वाहिनीतर्फे करतो की ह्या वर्षी देखील आम्हाला साथ करा, असं मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
संपूर्ण कोकणात लोकप्रिय असलेला असा जेसी फेस्टिवल आज सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ना माननीय नामदार श्री योगेश कदम यांच्या शुभ हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. संपूर्ण कोकणामध्ये लोकप्रिय असलेला हा एकमेव फेस्टिवल आहे. या फेस्टिवलच्या अंतर्गत सात दिवस खेडवासियांना तसेच संपूर्ण कोकणातील जनतेला एक अभूतपूर्व असं रंगमंच मिळणार आहे. तसेच सर्व खेडवासियांच्या सेवेत हा फेस्टिवल सात दिवस चालणार आहे. या फेस्टिवलमध्ये खेडवासियांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्सुकतेने आणि यांनी सहभाग घेऊन आपला हे वाढ वाढवावा. या खेड जेसी फेस्टिवलच्या माध्यमातून आपण अनेक उद्योजकांना संधी देत असतो. त्या संधीचा लाभ खेडमधील तसेच कोकणातील, मुंबई पुण्यातील उद्योजक घेत असतात. या फेस्टिवलमध्ये आनंद मेळा, संपूर्ण सात दिवस ऑर्केस्ट्रा, रशियन डान्स असे विविध कार्यक्रम आपण ठेवलेले आहेत. मी सर्व खेडवासियांना विनंती करतो की त्यांनी या फेस्टिवलमध्ये येऊन एक त्यांच्या स ह्या फेस्टिवलचा आनंद घ्यावा आणि हा आनंद द्विगुणित करावा. धन्यवाद.